ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलीस हेडकॉन्स्टेबल श्रीकृष्ण शिरसाट यांची मुलीच्या लग्नाला ऑनलाईन हजेरी. चांदूर रेल्वेचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्रीकृष्ण शिरसाट यांनी ऑनलाईन पद्धतीनं विवाह सोहळ्यात मुलीला आशीर्वाद दिले.
चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले हेड कॉन्स्टेबल श्रीकृष्ण शिरसाट यांच्या मुलीचा विवाह सोहळा लातूर येथे आज दिनांक 17/12/2023ला होत आहे. परंतु अमरावती जिल्ह्यात होऊ घातलेल्या शिवमहापुराण, चांदूर रेल्वे पंचायत समिती पोटनिवडणूक अमरावती येथे असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या बंदोबस्तामुळे सदर विवाह सोहळ्याला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे आज चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला हेड कॉन्स्टेबल श्रीकृष्ण शिरसाट यांच्या मुलीचा विवाह सोहळा ऑनलाईन पद्धतीनं साजरा केला. हेड कॉन्स्टेबल श्रीकृष्ण शिरसाट हे चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला 6 वर्षापासून कार्यरत असून अनेक सामाजिक उपक्रम, गावातील अनेक प्रकारचे वाद त्यांनी मिटवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. अशा या कर्तव्यदक्ष हेड कॉन्स्टेबल श्रीकृष्ण शिरसाट यांच्या मुलीचा विवाह सोहळ्याला चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनचे ऑनलाईन पद्धतीनं हजेरी लावून आपले कर्तव्य पार पाडले. यावेळी पोलीस निरीक्षक सतीश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सुरवाडे, पोलीस उपनिरीक्षक सुयोग महापुरे, पत्रकार बंडू आठवले, पोलीस हेडकॉन्स्टेबल शिवाजी घुगे, प्रवीण मेश्राम, अतुल क्षीरसागर, योगेश कडुकार, जगदीश राठोड, मुझफर शेख, महिला हेड कॉन्स्टेबल मोनाली खोडके यांनी हजेरी लावून मुलीला आशीर्वाद दिला. महानकार्य न्यूजसाठी अभिजित तिवारी, चांदूर रेल्वे.